नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत चंपाषष्ठी याविषयीची माहिती. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र उत्सव सुरू होतो. मनी मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटमुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. तसेच या दिवसात मल्हारी देवाचे नवरात्री पूजन केले जाते. कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुघट व टाक असतात ते त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. सहा दिवस नंदादीप लावतात. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्य देवळातही खंडोबाचा उत्सव असतो. घटाची स्थापना केली जाते. सहा दिवस सतत अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. मल्हारी महात्म्याचे वाचन व त्याचे पाठ केले जातात. तसेच एकच वेळ जेवणे, शिवलिंगाचे दर्शन घेणे, ब्राह्मण, सुवासिनी तसेच वाघ्या आणि मुरळी यांना भोजन देणे असे सर्व मल्हारी देवाच्या नवरात्रीच्या दिवसात केले जाते. चंपाषष्ठी या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरी यांचा नैवेद्य करून देवाला दाखवितात. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. त्यानंतर खंडोबाची तळी भरून आरती करतात. तर अशा प्रकारे हा मल्हारी नवरात्र उत्सव मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते शुद्ध षष्ठीपर्यंत म्हणजेच चंपाषष्ठीचे सहा दिवसांचे नवरात्र साजरे करतात. या दिवशी खंडोबाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराच्या मार्तंडेय रूपाची पूजा केली जाते. या दिवशीचे खास महत्त्व म्हणजे या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात व मनोकामना पूर्ण होतात. तर असे होते मल्हारी नवरात्र उत्सवाचे महत्त्व. आपण ऐकणार आहोत मार्तंड भैरव अवतार कथा. भगवान शिवशंकराने मार्तंड भैरव अवतार का घेतला याविषयीची कथा आपण ऐकणार आहोत. कृतयुगामध्ये निसर्गरम्य व शांत अशा मणिचूल पर्वतावर धर्मपुत्र सप्तऋषी आपल्या परिवारासह धर्माचरण, तपस्या व होम हवन आदी नित्यकर्मे आनंदात व्यतीत करीत होते. त्याच सुमारास मल्लासूर दैत्याने मणिचूल पर्वतावर आक्रमण केले व तेथील तपोवन उद्ध्वस्त केले. त्यांचे आश्रम नष्ट करून गाई वासरांचा वध केला. अशा रीतीने त्या नंदनवनाची वाताहत लावून मल्लासूर आपल्या दैत्यसेनेसह निघून गेला. परंतु घडलेल्या प्रकाराने भयभीत झालेल्या ऋषीमुनींनी देवांचा धावा केला व नारद ऋषींच्या कथनाद्वारे दुर्वास शिष्य लवा ऋषीच्या अभिमंत्रित केलेल्या धवलगिरीच्या परिसरामध्ये आपल्या कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी ठेवून इंद्रदेवाकडे जाण्यासाठी प्रस्थान ठेवले. इंद्रदेवाकडे आपले दुःख व्यक्त करून अभय मागितले. तेव्हा देवेंद्राने मल्लासूर व मणिसूर दैत्यबंधूंना ब्रह्मदेवाकडून मिळालेल्या अजेयत्वाच्या वरदानाचा वृत्तांत कथन केला व आपली असमर्थता प्रदर्शित केली. त्याबरोबरच वैकुंठामध्ये जाऊन विष्णूंची मदत घेण्यासाठी सुचविले. दुर्दैवाने विष्णूकडूनही नकार मिळाला. त्यानंतर धर्मऋषी कैलासावर भगवान शंकर महादेवाची मदत घेण्यासाठी पोहोचले. ऋषीमुखातून मल्लासूर दैत्यांचे दुर्वर्तन ऐकून भगवान शिवशंकर क्रोधित झाले व त्यांनी आपल्या जटा आपटल्या. त्याबरोबर त्या ऊर्जेतून एक महामारी उत्पन्न झाली. तिला ऋषीमुनींनी घृत अर्थात तूप पाजून शांत केले, म्हणून तिचे नाव घृतमारी असे पडले. मणिमल्ल दैत्यांचा संहार करण्यासाठी सूर्यासारखे तेजस्वी आणि भीतिदायक असे मार्तंड भैरवाचे रूप धारण केले. गळ्यात सर्पभूषणे, कानात कुंडले, हातात त्रिशूल, डमरू, खडग आणि पूर्णपात्र असे मार्तंड भैरव सपत्नीक नंदीवर आरूढ होऊन कार्तिक स्वामींच्या नेतृत्वाखाली सप्तकोटी गणासह धवलगिरीवर अवतरले. या ठिकाणी सैन्याची व्यवस्था लावून युद्धासाठी प्रस्थान ठेवले, म्हणून हा परिसर प्रस्थपीठ म्हणून ओळखला जाऊ लागला. मल्लासुराला दूतांकरवी ही वार्ता समजली. नंतर त्याने भगवान शिवाचा उपहास केला, परंतु प्रत्यक्ष देवसैन्य पाहिल्यानंतर मनातून तो घाबरला. त्याने आपले धुरंधर योद्धे व दैत्यसेनेसह युद्धासाठी सिद्धता केली. दोन्ही सैन्ये समोरासमोर भिडताच घनघोर युद्धास सुरुवात झाली. मार्तंड भैरवाच्या देवसेनेने राक्षसांची आघाडीची फळी कापून काढताच मल्लासुराने खडगदृष्ट नामक दैत्याला युद्धासाठी धाडले.
कार्तिक स्वामीने त्याचा पराभव करून त्याला ठार केले. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक दैत्याचा संहार देवसेनेकडून केला गेला. यामध्ये उल्कामुखाचा श्री गणेशाने तर कुंतलोमाचा महानंदीने पराभव करून त्यांना ठार केले. दैत्यसेनेचा पराभव पाहून मल्लासूर क्रोधिष्ठ झाला व त्याने आपला धाकटा भाऊ शूर योद्धा मणिसुराला रणांगणावर पाठविले. त्याचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरव स्वतः युद्धासाठी सज्ज झाले. सुरुवातीच्या घणाघाती युद्धानंतर मार्तंड भैरवाने त्रिशूल व खडग आदी शस्त्रांनी त्याला घायाळ करून जमिनीवर पाडले. त्याच्या मस्तकावर पाय ठेवून त्याला चिरडणार तोच मार्तंडाच्या पदस्पर्शाने मणिदैत्याची मती फिरली व त्याने देवस्तुती करून इष्ट वरदान देण्याचे वचन घेतले. प्रभो, तुझे चरणाखाली माझे शिर असावे, तसेच माझे अश्वारूढ रूप तुझे सानिध्यात असावे. मणिसुराच्या भक्तीने संतुष्ट झालेल्या मार्तंड भैरवाने मल्लासुरास जीवनदान देण्याचे ठरविले आणि त्यास युद्धापासून परावृत्त करण्यासाठी श्री विष्णूंना मध्यस्थी करण्यास सांगितले. दुराग्रही व अहंकारी मल्लासूर दैत्याने श्री विष्णूंचा सलोखा मान्य केला नाही. याउलट आपल्या प्रचंड सेनेचा व सहकाऱ्यांचा संहार पाहून क्रोधित झालेल्या मल्लासुराने उन्मत्तपणे मार्तंड भैरवास युद्धाचे आव्हान दिले. त्यावर देवसेनेतर्फे घृतमारी युद्धामध्ये उतरली. या महाभयंकर शक्तीने दैत्यसेनेचा सुरुवातीचा तीव्र आवेग कमी केला. त्याबरोबरच मार्तंड भैरव स्वतः युद्धामध्ये उतरले. मल्लासुराशी सर्व शस्त्र व अस्त्रासह महायुद्ध झाले. बराच वेळ चाललेल्या युद्धामध्ये कोणीही माघार घेत नव्हते. पराक्रमी मल्लासुराने आपले सर्व कौशल्य पणाला लावले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी मार्तंड भैरवाने खडग हाती घेऊन त्याचा घाव वर्मी घातला व मल्लासुराला भूमीवर पाडले. आपला अंतकाळ जवळ आल्याचे पाहून दैत्याने मार्तंड भैरवाचे चरण धरले व देवस्तुती करू लागला. त्याबरोबरच श्रेष्ठ अशी मानसपूजाही आरंभली. या सर्व प्रकाराने मार्तंड भैरव मणी संतोषले व त्याला वरदान मागण्यास सांगितले. यावर तो म्हणाला, हे प्रभो, माझे नाव तुमच्या नावापूर्वी यावे आणि माझे शिर सदैव आपल्या चरणातळी निरंतर असावे.
मणिसूर व मल्लासूर दैत्यांना पाताळात धाडले. नंतर मार्तंड भैरवानी प्रस्थपीठजवळील टेकडीवर आपली राजधानी स्थापन केली. दैत्यावरील जय मिळवल्यामुळे या पर्वताला जयाद्री नाव मिळाले. दैत्यासुरांचा संहार करण्यासाठी खडग अर्थात खंडा हाती घेतला म्हणून खंडोबा, तर म्हाळसेचा पती म्हणून म्हाळसाकांत, भाविक भक्तांना सदैव आनंद देणारा असा सदानंद. तर अशी होती मार्तंड भैरवाची अवतार कथा. श्री स्वामी समर्थ.